Banking क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या युवक युवतींकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामधील पदभरती ही नेहमीच एक महत्त्वाची पदभरती असते. प्रतिवर्षी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये junior associate, specialist officer, probationary officers या महत्त्वाच्या भरती परीक्षा या प्रतिवर्षी घेतल्या जात असतात. सन 2024मध्ये प्रतीक्षेत असणारी Junior Associate कम Clerk ही पदभरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यावर्षी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये Junior Associate म्हणजेच Clerk या पदाच्या एकूण 13,735 जागांच्या करिताची भरती परीक्षेची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज आपण प्रामुख्याने या पदभरती संदर्भातील काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. मित्रो, Junior Associate हे त्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियामधील क्लेरिकल पोस्टसाठीचे नवीन नॉमिनिक्लेचर असून साधारणपणे 2016पासून क्लेरिकल भरतीमध्ये या ठिकाणी या पदभरतीचं नॉमिनिक्लेचर म्हणजेच पदनाम हे बदलण्यात आलेलं आहे. यानंतरच्या कालावधीमध्ये देखील या पदाच्या नामामध्ये अनेक वेगवेगळे बदल आपण पाहत आहोत. सध्या गेल्या 2 वर्षापासून Junior Associate किंवा Clerk या पदासाठीच्या पदभरतीची जी जाहिरात प्रसिद्ध केली जाते त्यामध्ये प्रामुख्याने junior associate customer support and sales या पदांच्या करिताची ही भरती क्लेरिकल लेवलला केली जात असते. या पदभरतीकरिताची शैक्षणिक पात्रता जर आपण विचारात घेतली तर कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार की ज्याची पदवी ॲप्लिकेशन करतेवेळी ही त्या ठिकाणी पदवी पूर्ण झालेली आहे असा उमेदवार यासाठी अर्ज करण्याकरिता पात्र आहे. या जाहिरातीच्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब जी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते ती म्हणजे 31 डिसेंबर 2024 किंवा त्यापूर्वी आपली पदवी परीक्षा आपण उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजेच या तारखेपर्यंत की आपले पदवीचे मार्कशीट त्या ठिकाणी आपल्या हातात असणे किंवा ऑनलाईन जनरेट झालेलं असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण पुढील भरती प्रक्रियेमध्ये की जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला कॉल केलं जातं की तेव्हा जे विद्यार्थी, जे उमेदवार या परीक्षेमध्ये मेन परीक्षेत उत्तीर्ण होऊन शॉर्टलिस्ट झालेले आहेत की त्यांना 31/12/2024 किंवा त्यापूर्वीचे मार्कशीट त्या ठिकाणी प्रोड्यूस करणे हे अत्यंत आवश्यक असते. थोडक्यात जे विद्यार्थी सध्या पदवीच्या शेवटच्या सेमिस्टरला ॲपियर आहेत आणि त्यांचा रिझल्ट हा 31/12/24 पूर्वी प्राप्त होऊ शकतो असेच उमेदवार या परीक्षेला अर्ज करू शकतात. ज्यांचा निकाल शेवटच्या सेमिस्टरच्या परीक्षेचा निकाल 31/12/2024 पूर्वी प्राप्त होणं शक्य नाही असे उमेदवार या परीक्षेसाठी अर्ज करू शकणार नाही. या पदाकरिता वयोमर्यादा ही त्या ठिकाणी 1 एप्रिल 2024 रोजी गणली जाईल. म्हणजेच 1 एप्रिल 2024 रोजी किमान 20 व कमाल 28 वर्षे वयोमर्यादा असणारे जनरल किंवा ओपन कॅटेगरीमधील उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. तथापि SC आणि ST कॅटेगरीमधील उमेदवारांकरिता 5 वर्षाचे एज रिलॅक्सेशन हे देण्यात आलेले आहे, तर OBC करिता 3 वर्षाचे एज रिलॅक्सेशन देण्यात आलेले आहे. म्हणजेच ST कॅटेगरीमधील उमेदवार या तारखेपर्यंत वयाच्या 33व्या वर्षापर्यंत अर्ज करू शकतील, तर OBCमधील उमेदवार वयाच्या 31 वर्षापर्यंत 1 एप्रिल 2024 रोजीची तारीख गृहीत धरता की ते अर्ज करू शकतील. या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जनरल, OBC व EWS मधील उमेदवार असतील तर त्यांना 750 रुपये इतकी एक्झामिनेशन प्रोसेसिंग फी ही भरावी लागेल. मात्र SC, ST, physically disabled candidate व एक्स सर्व्हिसमॅन असतील की त्यांना या परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारची फी चार्ज केली जाणार नाही. या परीक्षेकरिता प्रामुख्याने ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या देखील आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. या पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याची लास्ट डेट ही 7 जानेवारी 2025 ही आहे. या पदभरतीकरिताची जी प्रिलिमिनरी एक्झाम होईल ती साधारणपणे फेब्रुवारी 2025मध्ये, तर मेन्स एक्झामिनेशन मार्च किंवा एप्रिल 2025मध्ये होणार आहे. अर्थात याबाबतच्या एक्झॅक्ट तारीख ह्या त्या ठिकाणी यथावकाश स्टेट बँक ऑफ इंडियाकडून त्यांच्या वेबसाईटवरती या डिक्लेअर केल्या जातील. सर्वसाधारणपणे या संपूर्ण पदभरतीमध्ये जे कॅटेगरी वाईज अलोकेशन जर आपण पाहिलं तर या 13,735 पदांच्या मधील महाराष्ट्र सर्कलसाठी एकूण 1163 पदं आहेत. त्यामध्ये SC करिता 115, ST करिता 104, OBC करिता 313, EWS करिता 115, जनरल करिता 516 अशी एकूण 1163 पदे आहेत. तर ऑल ओव्हर इंडिया जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर SC करिता 2118, ST करिता 1385, OBC करिता 3001, EWS करिता 1361 आणि जनरल करिता 5870 अशी एकूण 13,735 पदांची ही त्या ठिकाणी एकूण पदभरती असेल.
महाराष्ट्र सर्कलसाठी 1163 पदे जरी असली तरी ज्या ज्या राज्यामध्ये हिंदी ही त्या ठिकाणी लोकल लँग्वेज आहे त्या राज्यातील पदांच्या करिता देखील महाराष्ट्रातील युवक युवती जे पात्र उमेदवार आहेत ते त्यासाठी अर्ज करू शकतात. या पदांसाठीची भरती परीक्षा ही प्रामुख्याने दोन टप्प्यामध्ये होणार आहे. त्यामधील फेज 1 ही प्रिलिमिनरी एक्झाम असेल आणि ही 100 मार्कांची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल की ज्यामध्ये प्रामुख्याने 3 सेक्शन्स असतील. एक म्हणजे इंग्लिश लँग्वेज, दुसरा न्यूमरिकल ॲबिलिटी, तिसरा रिजनिंग ॲबिलिटी. यामध्ये प्रामुख्याने इंग्लिश लँग्वेजकरिता 30 मार्क्स आणि त्याकरिता एकूण 20 मिनिटाचा कालावधी राहील. 20 मिनिटामध्ये इंग्लिश लँग्वेजचा सेक्शन आपण सोडवणं आवश्यक राहील. न्यूमरिकल ॲबिलिटीकरिता एकूण 35 गुण असतील व त्यासाठी देखील 20 मिनिटाचा कालावधी आहे. रिझनिंग ॲबिलिटीकरिता 35 गुण असतील, त्यासाठी देखील 20 मिनिटाचा कालावधी आहे. अशी एकूण 1 तासाची ही परीक्षा राहील व 100 गुणांची 100 प्रश्नांची ही परीक्षा राहील. या परीक्षेसाठी प्रामुख्याने हिंदी व इंग्लिश हे त्या ठिकाणी माध्यम हे देण्यात आलेलं आहे. जे विद्यार्थी, जे उमेदवार त्या ठिकाणी प्रिलिमिनरी एक्झाममधून क्वालिफाय होतील त्यांना मेन्स एक्झाम देता येईल की त्याला फेज 2 एक्झाम असे देखील म्हटलेले आहे. सर्वसाधारणपणे त्या त्या कॅटेगरीमधून त्या त्या स्टेटमधून ज्या काही जागा भरल्या जाणार आहेत त्या एका जागेसाठी 10 याप्रमाणे म्हणजे 10 पट उमेदवार हे शॉर्टलिस्ट केले जातील आणि त्यांना मेन्स एक्झाम देता येणार आहे. ही मेन्स एक्झाम एकंदरीत 200 मार्कांची असेल. त्यामध्ये general and financial awareness, general English, quantitative aptitude, reasoning ability and computer aptitude असे एकूण 4 सेक्शन असतील. सेक्शन क्रमांक 1 म्हणजे जनरल अँड फायनान्शियल अवेअरनेसमध्ये एकूण त्या ठिकाणी 50 क्वेश्चन्स असतील, त्यासाठी 50 मार्क्स असतील व 35 मिनिटांचा कालावधी असेल. जनरल इंग्लिशकरिता 40 क्वेश्चन असतील, त्यासाठी एकूण 40 मार्क व 35 मिनिटाचा कालावधी आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडकरिता 50 क्वेश्चन, 50 मार्क्स आणि 45 मिनिटांचा कालावधी आहे. रिझनिंग ॲबिलिटी व कम्प्युटर ॲप्टिट्यूड या दोन्हीचं एकूण त्या ठिकाणी 50 क्वेश्चन्स असतील, मात्र त्यासाठी 60 मार्क्स हे निर्धारित करण्यात आलेले आहेत. जसे एकंदरीत 190 क्वेश्चन असणारी आणि एकूण 200 मार्क असणारी ही परीक्षा राहील. या एकूण परीक्षेसाठी 2 तास 40 मिनिटाचा कालावधी हा निर्धारित करण्यात आलेला आहे. 2 तास 40 मिनिटे हा एकूण कालावधी जरी असला तरी प्रत्येक सेक्शनकरिता ड्युरेशन हे फिक्स केलेलं आहे. त्याच कालावधीमध्ये तो तो सेक्शन आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करणं हे आवश्यक आहे. या पदभरतीमध्ये सेक्शनल कट ऑफ देखील असतो, म्हणजे त्या त्या सेक्शनमधील जे किमान मार्क आहे, जो कट ऑफ आहे, तेवढे मार्क्स त्या ठिकाणी आपल्याला घेणं हे या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी एक महत्त्वाची अट असते. म्हणजेच टोटल मार्क्स त्या ठिकाणी हा एक महत्त्वाचा भाग जरी असला तरी त्या त्या सेक्शनमध्ये किमान त्या ठिकाणी जो कट ऑफचे मार्क्स आहेत तेवढे मार्क्स आपल्याला प्राप्त होणं आवश्यक राहील. या एक्झाममध्ये अजून एक महत्त्वाची बाब देण्यात आलेली आहे, ते म्हणजे यापूर्वी ज्या उमेदवारांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अप्रेंटिस प्रोग्रामच्या अंतर्गत आपला अप्रेंटिसशिपचा पिरियड कंप्लीट केलेला आहे आणि तो 30/11/2024 किंवा त्यापूर्वीच्या कालावधीमध्ये हा अप्रेंटिस कंप्लीट केलेला असेल आणि त्याचं व्हॅलिड सर्टिफिकेट की जे NSQF कडून आपल्याला दिलं जातं किंवा NSDC कडून दिलं जातं, असं सर्टिफिकेट जर असेल तर त्या कॅन्डिडेटला त्यांनी मेन्स एक्झाममध्ये मिळवलेल्या एकूण मार्कामध्ये 5 मार्क्स हे बोनस दिले जाणार आहेत आणि त्याचा फायदा त्याला फायनल सिलेक्शनसाठी हा घेता येणार आहे. म्हणजे थोडक्यात अप्रेंटिस कंप्लीट केलेल्या उमेदवारांना या प्रक्रियेमध्ये हे 5 बोनस मार्क देण्याची देखील व्यवस्था यामध्ये करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल फायनल सिलेक्शन जर आपण पाहिलं तर या सिलेक्शनची प्रोसिजर याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये फायनल सिलेक्शन हे फक्त मेन्स एक्झाममध्ये मिळालेल्या मार्कच्या आधारे त्या ठिकाणी होणार आहे आणि जर अप्रेंटिस केलेला कॅन्डिडेट असेल तर त्याचे 5 बोनस मार्क त्याच्यामध्ये गृहीत धरले जातील. मेरिट लिस्ट ही स्टेट वाईज आणि कॅटेगरी वाईज लावली जाईल. त्या त्या स्टेटनुसार त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवारांची जी पोस्ट व्हेकन्सी अवेलेबल आहे त्यानुसार त्या ठिकाणी मेरिट लिस्ट लावली जाईल. त्यामध्ये शॉर्टलिस्ट झालेल्या कॅन्डिडेटना लोकल लँग्वेज टेस्ट ही त्या ठिकाणी देणं बंधनकारक राहील. म्हणजे त्या त्या राज्याची जी लोकल लँग्वेज आहे त्या लँग्वेजबाबतची टेस्ट देण्याची एक महत्त्वाची प्रोव्हिजन या सिलेक्शन प्रोसेसमध्ये आहे. असे जरी असलं तरी त्या ठिकाणी लोकल लँग्वेज टेस्टच्या एक्झम्पशनचा देखील ऑप्शन आहे. जे उमेदवार त्या राज्याच्या जी लोकल लँग्वेज आहे ती लोकल लँग्वेज घेऊन 10वी किंवा 12वीमध्ये ती लँग्वेज उत्तीर्ण झालेली असतील आणि त्याचं व्हॅलिड मार्कशीट आपल्याकडे असेल तर अशा उमेदवारांना लोकल लँग्वेजची टेस्ट देणं बंधनकारक असणार नाही. जे उमेदवार त्या ठिकाणी लोकल लँग्वेजमध्ये क्वालिफाय होतील किंवा ते 10वी किंवा 12वीचं मार्क प्रोड्यूस करू शकतील की त्यांचे प्रोव्हिजनल सिलेक्शन त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज आणि अवेलेबिलिटी ऑफ पोस्टनुसार हे त्या ठिकाणी होणार आहे. अर्थात असं जरी असलं तरी त्यामधला एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे verification of eligibility. Online application form सादर करत असताना आपण जी माहिती त्या ठिकाणी फिलअप केलेली आहे त्यामध्ये 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन याचे जे मार्क्स आहेत की त्याचं व्हेरिफिकेशन होईल, कॅटेगरीच्या सर्टिफिकेटचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होईल आणि आफ्टर व्हेरिफिकेशन हे त्या ठिकाणी जॉईनिंग हे दिलं जाणार आहे. म्हणजे फायनल सिलेक्शनसाठी या काही महत्त्वाच्या बाबी आहेत की त्या आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांचं फायनल सिलेक्शन होईल त्यामधील सर्वच उमेदवार जॉईन होत नाहीत असा एक अनुभव स्टेट बँक ऑफ इंडियाकडे आहे आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी त्यांच्याकडून एक वेटिंग लिस्ट पण लावली जाते. या वेट लिस्टमध्ये साधारणपणे 50% वेकन्सीच्या एकूण 50% उमेदवारांना वेटिंग लिस्टमध्ये state wise, category wise shortlist केलं जातं. वरील उमेदवार जर त्या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलेल्या मेन लिस्टमधील उमेदवार जर जॉईन झाले नाहीत तर गुणानुक्रमे जे टॉपचे असणारे कॅन्डिडेट्स आहेत की त्यांना प्राधान्यक्रमानुसार की त्या ठिकाणी जॉईनिंगची ऑफर ही दिली जाणार असते. तर अशा प्रकारची साधारणपणे सिलेक्शन प्रोसेस आहे. तर विद्यार्थी मित्रो, त्या ठिकाणी ही एक देशातील सर्वात मोठी पदभरती आहे. 13,735 पदांच्याकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ही भरती होणार आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियामधील जॉब हा एक सर्वांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा जॉब आणि त्यांचा ड्रीम जॉब असतो. तर अशा उमेदवारांना की ज्यांना Banking सेक्टरमध्ये करिअर करण्याची इच्छा आहे आणि एका उत्तम Banking इन्स्टिट्यूटमध्ये एंट्री करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर या ठिकाणी या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी IBPSच्या वेबसाईटवरती जाऊन आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता किंवा स्टेट बँक ऑफ इंडियाची जी मूळ वेबसाईट आहे त्यावरती देखील लिंक उपलब्ध आहेत की तिथून आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. हे अर्ज करण्यासाठीची अंतिम मुदत ही 7 जानेवारी 2025 आहे. या तारखेपूर्वी आपल्याला त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं आवश्यक आहे. या परीक्षेसाठी मेन्स आणि प्रिलिमिनरी या दोन्ही एक्झामसाठी महाराष्ट्रातली सेंटर्सची यादी या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देण्यात आलेली आहे, ती देखील आपण जरूर पाहावी. या जाहिरातीच्या अनुषंगाने आवश्यक असणारी माहिती जरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली असली तरी ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धती, त्यासाठी डॉक्युमेंट अपलोड करणं असेल, स्कॅनिंग असेल, याबरोबर इतर काही आवश्यक माहिती जी आहे ती मूळ वेबसाईटवरती या जाहिरातीमध्ये सविस्तरपणे देण्यात आलेली आहे, त्याचे देखील आपण सर्वांनी अवलोकन करावे व ही एक महत्त्वाची अमूल्य अशी संधी आहे की या संधीचा लाभ महाराष्ट्रातील सर्व युवक युवतींनी घ्यावा. Banking क्षेत्रामध्ये या ठिकाणी ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे की ही अपॉर्च्युनिटी घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण उत्तम तयारी करून या परीक्षा द्याव्यात, म्हणजे निश्चितपणे Banking क्षेत्रामध्ये एंट्री करण्याचा आपला मार्ग हा त्या ठिकाणी खुला होईल. धन्यवाद.